तेव्हा आपल्याला हे ठरवायचं आहे की आपलं भवितव्य कोणाच्या हातात सुरक्षित आहे, आपल्या प्रश्नांना न्याय कोण देऊ शकतं. विनायकराव पाटलांनी आता लाडक्या बहिणीबाबत मुद्दा मांडला. आहेत त्या लाडक्या बहिणी आहेत, पण आपणही त्यांचे लाडके भाऊ आहोत. आहोत की नाही सांगा. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी एखाद्या योजनेची ओवाळणी एकदा दिली ना, नाही का? आता त्यामुळं आता महायुतीनं पुन्हा पुन्हा लाडक्या बहिणी त्यांच्याच पाठीशी उभ्या राहतील असं काही नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपल्या गावाकडला रस्ता आहे, आपल्या गावाकडं शाळा आहे, आपल्या गावाकडं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आपल्या गावाकडं पाणी पुरवठ्याची योजना आहे, आपल्या गावाकडं सिंचनाच्या व्यवस्था आहेत, याकडे कोणाचं लक्ष आहे? आज जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या योजना सत्ताधाऱ्यानं किती आपल्या गावाकडे आणल्या याचा विचार केला पाहिजे. महायुतीनं सांगितलं शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार, अजूनही झालं नाही. आणि खरं म्हणजे कर्जमाफी सरकार करतं, पण कर्जमाफी सहकार खातं करतं. याची कल्पना असली पाहिजे तुम्हाला. कोणाला माहिती आहे ना तुम्हाला की कर्जमाफी कोणतं खातं करतं? मग आता महाराष्ट्रातल्या लातूरातल्या, चाकूरातल्या आणि नळेगावातल्या शेतकऱ्याची जर कर्जमाफी अजून झाली नाही तर ती कोणामुळे झाली नाही?
मग हा जाब आपण विचारणार आहोत की नाही? महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर राहुल गांधी, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरेजी यांनी पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्जमाफीचा निर्णय घेतला आणि ती कर्जमाफी करून दाखवली. महायुतीचं सरकार येऊन आता वर्ष होऊन गेलं तरीही शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही. शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव नाही. खरेदी केंद्रावर सोयाबीन घेऊन आल्यानंतर किती शेतकऱ्याची हेळसांड झाली हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, त्याचा तुम्ही अनुभव घेतलेला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील इथे एखाद्या सामान्य माणसाने जाऊन आपलं एखादं काम असेल तर किती हेलपाटे घालावे लागतात याची कल्पना तुम्हाला आहे. हेलपाटे तर घालावे लागतातच, पण कागदावर वजन ठेवल्याशिवाय कागद पुढे सरकत नाही. अशी दयनीय अवस्था जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या प्रशासनाची झालेली आहे. आणि याच्यात बदल घडवायचा का नाही? आज सामान्य माणसाला कुठलीही योजना मोफत मिळत नाही. अहो, शेतकऱ्याला जर गोठा हवा असेल, ठरला की नाही सांगा, काय ठरलाय? किती? अहो, गोठा, विहीर, घरकुल, शेततळ, कोणती योजना आहे की ज्याला काय चाललंय? लूट. आणि मग कशासाठी मतदान द्यायचं यांना? लातूर शहरात घडलं. लातूरने मतदान केलं भ्रष्टाचार मुक्त कारभाराला. शहरानं केलं. गावं काय करणार आहेत हे तुम्ही ठरवलं पाहिजे.